डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं आंतरराष्ट्रीय कन्या दिनानिमित्त आशा या मराठी चित्रपटाचं विशेष प्रदर्शन मुंबईमध्ये पार पडलं. हा सिनेमा महाराष्ट्रातल्या आशा सेविकांच्या जीवनावर आधारित आहे. या सोहळ्याला विशेष उपस्थिती म्हणून खासदार श्रीकांत शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर उपस्थित होते. तर सिनेमामध्ये प्रमुख भूमिका करणारी अभिनेत्री रिंकू राजगुरू ही यावेळेस उपस्थित होती. यावेळेस आशा चित्रपटाचे दिग्दर्शक आणि महिला निर्माते यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी जय पवार यांनी. पाहूयात.
खरं तर दीपक पाटील यांनी हा सर्व चित्रपट जो आहे तो घडवला. यासोबत यांना निर्माते म्हणून लाभले ते अशा देवता पाटील मॅडम. खरं तर या महिला निर्माते आहेत, आपण पाहू शकता. आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर्वात पहिले दैवता मॅडमकडे. मॅम, एकूणच आपण महिला निर्मात्यांनी आणि महिलांना प्रोत्साहन देणारा चित्रपट आज तुम्ही प्रदर्शित केलात, काय तुमच्या भावना?
मी मुंबई विद्यापीठामध्ये सिनेमा हा विषय शिकवते आणि वर्गात पण माझं नेहमी असं सांगणं असतं की जास्तीत जास्त महिलांनी मीडियामध्ये यावं आणि डिसिजन मेकिंग पोझिशनमध्ये यावं, जेणेकरून माध्यमांमध्ये जे महिलांचं जे सादरीकरण आहे ते त्यात जर बदल हवा असेल तर त्या पलीकडच्या बाजूला महिला असल्या पाहिजे.
उद्या तुम्ही बघितलं तर इंटरनॅशनल गर्ल चाइल्ड दिवस आहे. इंटरनॅशनल म्हणजे राजतिक कन्या दिवस. आणि हे आशा वर्कर्स जे आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही बघितलं तर हेल्थ असो, स्वास्थ्य असो, तर गावगावमध्ये त्यांचं योगदान इतकी जास्त आहे. तर मला वाटते की हे पिक्चर बघून त्यांना पण प्रेरणा भेटतील आणि आम्ही पण समाजमध्ये हेच एक संदेश घेऊन जाऊ की respect the ASHA workers and respect the International Girl Child Day.
घराबाहेर आणि घरासाठी काम करण्यासाठी खूप स्त्रिया बाहेर पडतात आणि त्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागतो. तर अशा वेळी कसं करायचं, तर जी मालती आहे या चित्रपट आशाची जिने भूमिका केली आहे ती कशा पद्धतीने अडचणींचा सामना करते, प्रसंगी घरच्यांचा विरोधही तिला होतो पण त्यातनंही मार्ग काढते आणि तिचं जे उद्दिष्ट गाठते. त्यामुळे मला असं वाटतं की आशा हा नुसता आशा वर्करचा सिनेमा किंवा अंगणवाडी सेविकांचा नाही आहे, तर समस्त महिलांचा तो सिनेमा आहे.
इम्तियाजसह मी जय पवार, Jai Maharashtra news, Mumbai.